केंद्र शासनामार्फत ड्रायव्हर प्रकरणामध्ये नवीन कायदा पारित केलेला आहे. यामध्ये वाहन चालकास कमाल 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख आणि दंड ठोठावण्यात येणार आहे. रोजंदारीवर काम करणाऱ्या वाहन चालकांचा अपघात झाल्यास गरीब वाहन चालक 7 लाख कुठून आणणार? कोणतेही वाहन चालक जाणून बुजून गाडी ठोकणार आहे का? रस्त्यावर बरेचसे अपघात हे रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळे होत असतात. त्या जनावरांना वाचवण्यासाठी त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात राहतो. जर ते जाणून बुजून मुक्या जनावरांचा जीव घेणार नाहीत तर मनुष्याचा बळी कसा घेणार? काही अपघात हे रस्त्याच्या दुरावस्थेमुळे होत असतात. या सर्वांचा बळी ट्रक चालकास ठरवता येणार नाही. तसेच हे ड्रायव्हर आंदोलनास गेले तर सर्व जीवनावश्यक वस्तूचे भाव वाढतील. यामुळे केंद्र शासनाचा हा काळा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी वाहन चालक संघटनांतर्फे करण्यात येत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी यांना सर्व पक्षीय निवेदन देऊन केंद्राने पारित केलेल्या ड्रायव्हर विरोधी कायद्याचा निषेध करीत जोरदार घोषणाबाजी करताना वसीम मंत्री, अमीन पटेल, जावेद बिल्डर, अफसर पठाण, जमीर शेख, शकील अन्सारी, वसीम अन्सारी, वसीम सरदार, रहीम शेखसह अनेक ड्रायव्हर व कार्यकर्ते दिसून येत आहेत.
ए भाई, ए चाचा, इधर देखो तुम.